जेव्हा भारतात विचारलं की लोकांनी तुम्ही येऊन लेक्चर्स द्याल का, तर मला आवडलं असतं द्यायला, त्याप्रमाणे मी तयारीनिशी आलो होतो. परंतु कुठंही गेलं तरी इतकी भयानक गर्दी व्हायची माझ्या व्याख्यानात की हा डोक्यात विचार यायचा की मला जे काही उच्च गणित वापरून लिहायचे बोर्डावर ते काही या लोकांना कळणार नाही, मग त्यांना ते त्यांच्या डोक्यावरून जाईल. तेव्हा मग मला माझे विषय बदलून त्यांचं वर्णन लोकांना कळेल अशा भाषेत मांडायची इच्छा झाली, प्रवृत्ती झाली आणि हळूहळू ते जमलं. त्यामुळं असं म्हणता येईल की मला लोकांच्या पुढं बोलताना कसं बोलावं याची चांगली दीक्षा यात एकंदर भारत भ्रमण प्रवासात मिळाली.